नमस्कार, आपण आता बघू शकताय बाजरी काढायला आलेलो आहोत. एक शेतकरी होण्याच्या नाते काय असतं माहित आहे का, कष्टही करावं लागतं. आता आपल्याला किती होतील, 5-7 माणसं कामाला लावले ती त्यांचा पगार सुद्धा निघत नाही, पण आपलं पीक वाया जाऊ नये हे काय तर म्हणून काय तर करायचं आहे. आणि पाय तर बघा की काळाच्यात बायको घुसली का खाली घुसली तर काय कळत. अयो, आता पाय काढायचा म्हणलं तर JCB आणायला लागेल. तर बघू शकताय कणसात कणीस, इटुळा कणीस, आव नवीनच जाता इटुळा मारत वर गिरल्या. आणि ह्याची जर भाकरी खाल्ली तर माणूस तडपडून पडतंय इकडं तिकडं इकडं तिकडं. <laughs> तर ही बघितलं का बाजरीच कणीस, सळसळती तलवार आहे तलवार.
रेकॉर्डिंग कर की. ए, रेकॉर्डिंग कर की.
रेकॉर्डिंग चालू आहे आपलं. तर मगाशी कणीस बघितलेलं, इटुळा मारलेलं आणि बघा लांबड लचक कणीस, संपता संपत नाही, हातातच गावत नव्हतं. चला वाकडे करून कापलंय. कसे आहे तलवार, खास खुस खास. येणं दोन पब्लिक बघू शकताय, एकदम हाजरी आहे 500 आणि बाजरी निघत्या 400ची. मालकाला म्हटलं राव तुम्ही नुकसानात आहे. मालक म्हटलं असू द्या, तुमची पोट भरते ती, ह्याच्यातच मी सुखी आहे. कसं आहे कणीस, मिसाईल कणीस, वर कसं आहे रॉकेट घुसले घुसाय तयार आहे, खालनं असं आहे स्विंग वांग, आकाशात असं झेप घेणार कणीस आहे वडगांजा. तर कणसात कणीस एक बघा नवीन जात आले. कसं आहे कणीस, एकदम येणे गाठल्या गत वाटते सापान अंडी खाल्ली ती. <laughs> एक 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 अंड मागं ढकलत गेले आणि तवा जाऊन ही कणस असं कोणची जात आहे काय अशी कणस आहे ती वेगवेगळ्या प्रकारचे. देस कणीस स्नॅक. <laughs>
तिकडे ते नव तिकडे केलंय ते सगळे कोणमाने आमचंच नाव टाक.
बेवाटलं बेवाटलं.